ए बचाव बचाव.
ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ.
आणि पुतण्याचे पण येणार आहे. आणि पुतण्याचे पण.
तर hello guys, welcome back to my videos. तर व्हिडिओ कशासाठी आहे ते तुम्हाला शॉर्ट्स बघून कळालंच असेल, किती भंकस, किती मस्ती, किती मजा. तर ही व्हिडिओ आहे आमच्या पिकनिकची, जी शेवटची पिकनिक आमची दोन हजार पंधरा साली गेलेली. तर आज कमसे कम आठ ते नऊ वर्षानंतर पुन्हा एकदा आम्ही तिथेच चाललो आहे, त्या स्पॉटवरती, आणि तीच मजा घ्यायला. तर व्हिडिओ खूप मस्त आहे, खूप भंकस आहे, खूप मजा आहे, खूप मस्ती आहे. तर जे जे नाही आले या पिकनिकला ते खूप हे मिस करतील या पिकनिकमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी काहीच बोलणार नाही आहे. जे काय आपल्या पिकनिकमध्ये जे काय आपण मजा केली आहे, जे काय मित्रांनी स्वच्छ स्वच्छ शब्द वापरलेले आहेत तेच तुम्हाला ऐकायचे आहेत आणि मजा घ्यायची आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या पिकनिक ब्लॉगमध्ये, बघत राहा.
तर ही आहे वीस तारखेची रात्र आणि अजूनही फक्त पाच सहा जणांचेच पैसे आले आहेत पिकनिकसाठी. आपल्याला तर माहिती आहे ह्या जमान्यामध्ये दोन दोन हजारामध्ये कुठे पिकनिक अरेंज होणार नाही, पण तरी पण काही स्पॉन्सर आहेत. तर गुड मॉर्निंग आणि आपल्या पिकनिकची बॅग रेडी करायची आहे आता. ही टी शर्ट मी एक वर्ष झालं घेतली आहे, पण बोललो कुठल्या तरी पिकनिकला घालेल, पण घालायला काय मिळाली नाही. आधी बॅग भरून घेऊया, मग जाऊ आंघोळीला आणि मग निघू आपल्या पिकनिकला. तर फायनली मी निघालो आहे पिकनिकला. अनाया आणि समायरा मागे लागलेल्या की आम्ही पण येतो, तर कसं तरी त्यांना गंडवून मी निघालो आहे. चला तर मग भेटू आपल्या बी डी टीचा नंबर अठराजवळ.
ए पैसे दे पण.
अरे दे ना पैसे.
पिशवी बांधणार ना त्या जागी आपण डबा घेतला आणि पिशवी बॉक्स मध्ये तू हे बर्फ ठेव आणि ही डब्बी ठेव, आपला डबा ठेव. ब्लॉक ह्याला झाकण लावलंस ना त्या बॉक्स मध्ये ठेवायचं आणि बाजूने बर्फ टाकायचा.
खूप चांगली तयारी केलेली आहे. घेतलेलं आहे चिकन आणि शेगडी, कोळसा, हे आपल्याला एक चिकन टिक्का बनवण्यासाठी. तर दीड ते दोन वाजत आलेले आहेत, अजून मुलं येणार आहेत. हे आपले अध्यक्ष महोदय वरून बघतायत, पिकनिकला काही येत नाहीत.
हे बाबा पैसे दिले, सर्व पैसे दिले आणि त्याला मी काल जीपे जीपे केला त्याला जीपे.
ए ना ना गुगल
हे थांब.
गुगल पे करेल ना तो, गुगल पे करेल.
दे ना पैसे नितेश.
एवढ्या वर्ष फुकट आला समजू शकतो, पण आताही अजूनही पैसे देत ना.
किती वर किती वर्ष फुकट आला?
वय वर्ष चाळीस झाला पण अजून पैसे फुकट येते.
चाळीस वर्षाचा फुकट आलेला
इकडे सतरा अठरा
चाळीस नाही,
आहे हा.
वर्षी पोरं पैसे देत आहे, पण हा वेचे पैसे देत नाही अजून.
चाळीस वर्ष असा काही
अरे ये गाडी लवकर.
आणि आमच्याकडे अजून एक पोरगा आहे, अजून दे, अजून पण तो हजार रुपयेच देतोय, हजार रुपयेच देतोय अजून पण.
कोण?
एवढे वय वर्ष पस्तीस झालंय, अजून पण हजार रुपयेच देतोय.
यावेळी दीड हजार दिलेत. हे यावेळी दीड हजार दिलेत, पाचशे वाढलेत.
दीड हजार. मी पाचशे कमी केले.
पाचशे नंतर देतो सांगितले.
करतो
आणि आमचा साठे अजून आता सुधारलाय, आता सुधारलाय. मला बोलला तो एक लाखाला पाहिजे.
विजय विजय कांबळे आलेले आहेत.
शंभर ना.
अमीर आदमी देखा नहीं कि भिखारी की तरह भीख मांगना शुरू.
ए हा भाई झाले, ही सुरुवात झाली, हे झाली सुरुवात.
हे हे आमचेच पैसे, पैसे आमचे.
हा भाई बाबू अरे शंभर झाले, दोनशे दे. बस झाले, बस झाले, बस झाले.
आई जावडा कशाला घेतो पैसे? कशाला घेतो? कशाला पैसे घेतो?
जमा करतोय सगळ्यांना.
एक हे पाचशे दे.
अरे पण द्यायचेच ना, नको घेऊन ये.
हा पाचशे दे,
काय घेतोस पैसे शंभर रुपये?
दे झाले तुझे पाचशे दे.
तू बिअर बिअर मध्ये घुसला.
दोन दिले.
आणि आणि दीडच हजार दिले, त्या पाचशे आता तू शंभर शंभर जमा करून देतोय. हे चल बेडूक, हे मसाला चल आता झालं लग्न. काय नाही नाही काय नाही नाही. अध्यक्ष महोदय अरे काहीतरी देणगी देणगी बिणगी द्या.
हे अध्यक्ष दर
अहो देणगी बिणगी द्या. अहो पा मालक आहे तुम्ही.
दरवर्षीप्रमाणे आम्हाला खोटे बोलतायत की तुम्हाला पाच हजार देतो, दहा हजार देतो, तो काय देत नाही.
बड्डे पण येऊन गेला, बड्डे पण येऊन गेला. बड्डे येऊन गेला, काहीतरी द्या पोरांना. अध्यक्ष महोदय बघा कसे करतात आपले.
कोण आहे कोण आहे?
आपले नाही आपले ब्लॉग आहे.
थर्टी फर्स्टला दे नंतर, आता अडीच दे आणि थर्टी फर्स्टला अडीच दे.
आलेला आहे सुशांत धोत्रे आलेले आहे.
ए तू पण टाकला नाही, तू पण टाकला नाही.
हे रुपये रुपये तू काय बोलला मग अशी? आयजी आयजी बद्दल काय बोलला?
मला उद्या काय काम ठेवायचं नाही.
अरे हा यांना काय माहिती, यांच्या बायका बायकांना मारतात.
डोकं थंड होईल.
शेवटचं बघून घ्या, एक कोणाचं आहे ते.
इथे हिरवी चटणी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आपल्याला चिकन सोबत खायला खूप मेहनत घेत आहेत पोरं.
हाय हे चिन्या, तुझ्या आईला परत स्टार्ट केलंय.
बोल काय तरी दोन शब्द बोल पिकनिक बद्दल.
अं, नाना इथे, ना नाना इथे, नाना इथे ना, इथे ना, अरे इथे ना, इथे ना. अं, आमचा हा आमचा हा रोहित आलाय.
हा बोल ना, बरोबर.
आमचा हा रो-
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
अजून जॉबला जात नाही. वय वय चाळीस झाले त्याचं, आज- अजून कामाला जात नाही. प्लीज त्याला कुठेतरी जॉब बघा प्लीज, विनंती आहे. जर कुठे डील बिल असेल तर त्याला सांगा, तो करतो डील बिल. पोरींचे लपडे वगैरे असेल तर ते पण सांगा, कोणाचे लग्न लावले ते पण सांगा. आमचा रोहित आलाय, खूप चांगला पोरगा आहे आणि माझ्यासाठी चांगली मुलगी बघा.
दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. छी छी छी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से भरी हुई.
बोल अजून काय?
आणि या आमचे सुशांत धोत्रे, यांचं वय झाले आताशी पस चाळीस. त्याचा टक्कल आता मस्त दिसतो आता एकदम.
आणि मी आणि हा भाऊ भाऊ वाटतो.
आणि हे त्यांचे छोटे बंधू, छोटे बंधू, छोटे बंधूकडे जा. हे छोटे बंधू आलाट.
हा मला सारखा चिडतो, टकल्या टकल्या. हा मला टकला म्हणून हा पण टकला होत आला.
आणि हे पण पण इथे, पण इथे हे आमचे कामगार.
पैसे आले, पैसे आले काय?
कामगार.
पैसे आले काय?
पैसे काम करतात.
किती वेळा देऊ आता? किती वेळा देऊ? स्क्रीनशॉट दाखवलं ना भाई?
स्क्रीनशॉट टाकले.
मग काय, तुझा नाही टाकलास तू?
काय टाकलाय, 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 तुझ्या आईला टाकलाय.
हे कशाला गेटवे नाक्यावरून टॅक्सी पकडतो आम्ही.
तर पाच वाजलेत, फटाफट आपल्याला निघायला पाहिजे. पाच, साडेपाच आणि साडेसातशे दोनच बोटी आहेत. अजून भरपूर आपले मित्र डायरेक्ट गेटवे ऑफ इंडियाला येत आहेत.
आम्ही जायचे भेंच्या साडेबाराला इथं बस स्टॉपवर असायचे. साडेबारा बस स्टॉपवर. alibag. हा, आम्ही तुम्हाला क्रॉस केला ओलामधून.
अरे पण हे उचल ना, का फालतू करतोय? बघ, मी उचलतोय बघ. हे उचलतोय मी. शेगडी मी मी उचलतो, मी आणि सुद्या.
तू आई थोडा माझा व्हिडिओ एडिट करते.
हा चला चला.
सहा सात.
ए वर चला, वर चला. ओ जॅकेट आहे. पॅराशूट आहे, पॅराशूट, पॅराशूट आहे का? पॅराशूट, पॅराशूट आहे का?
हे कामगार वाटत, कामगार.
कामगार बस आले, बस आले.
ये रे डब्बी लेके चले, चल डब्बी लेके.
इकडे बघ, कडक पाव.
हाय.
शेवटची बॉडी.
आईची पण बॅट फिरवत होता. आईची आई जवळ आईची बॅट फिरवत होता.
ए मग माझे पाचशे तू दे माझ्याकडे दे.
अरे सगळ्यांची काढते.
अरे दे ना माझ्याकडे द्यायला काय होतं तुला? ए चिरे सुटी कर आई.
बाबू काय पैसे देत नाही, पाचशे बाकी आहेत.
आता दिले, हे बाबू, हे बाबू
दिले. बाबूचे पाचशे दिले, अजून दीड हजार बाकी आहेत.
दीड हजार नाही, अजून अजून पैसे बाकी आहेत, दीड हजार रुपये बाकी आहेत. तरी फक्त पाचशे पाचशे अर्ध अर्ध तू देणार, पण देणार तो पूर्ण.
बस मध्ये उतरेपर्यंत
संपूस पर्यंत देणार.
पण देणार तू बाबू पैसे देणार.
आईची बॅग खोल, आईची बॅग खोल, आता आईची आईची.
माझे पैसे विजय कांबळे हजार रुपये देणार आहे आणि रोहित अल्लाड हजार रुपये देणार आहे.
हा?
असं काहीच नाही देणार आहे पाकिटात पैसे.
आणि पुटण्याचे पण देणार आहे, आणि पुटण्याचे पण देणार आहे.
हे पैसे दिले नी?
नाही.
नाही, चाळीस वर्षाला पैसे नाही दिले.
ए भाऊ, मी पैसे दिले, आजचे पैसे दिले.
हे तू पैसे दिले? हा, दिले, दिले. हे थांब इकडे. याचे पैसे बाकी आहेत. याने अजून पैसे दिले नाही, आपण आ- अलिबागला आले. याने पैसे, याने पाचशे बाकी आहेत.
पाचशे दिले, दीड हजार बाकी आहेत.
पैसे दिले?
त्याच्या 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 भाच्या मा- मामाने दिले.
पैसे हे तुझे दिले.
चला वर जाऊ, वर
दिले दिले.
हे पैसे दिले, हे दिले. हे पैसे दिले, हे पैसे दिले, हे पैसे दिले, हे पैसे दिले, हे तू पैसे, हे पैसे हे नाही दिले त्याने.
याला बाहेर काढ.
हे पैसे दिले, हे जिगा पैसे.
जिगऱ्याचे बाकी आहेत.
अरे शरद पवार आले, शरद पवार आले, शरद पवार आले. केस बांधणं आई धावडे इकडे. अरे इकडे आई धावडे, अरे इकडे डोळ्यावर येतात केस तुझी. आईशी केस बांधणार.
तर पोचलो आहे आपण आपल्या लोकेशनला. खूप छान अरेंजमेंट केलेली आहे शरद पवारांच्या मीटिंगसाठी आणि पवार सर आपले बसलेले आहेत आणि रुपेश कांबळे मीटिंग घेणार आहेत.
बोल.
असं साहेब, आपण आता एक ब्रिज बनवूया. असा ब्रिज एक असा तुमच्या इच्छेने, तुमचा आशीर्वाद पाहिजे फक्त. शरद पवारांनी हा हे असं आहे ना, आणि जरा केस तुमची बा आता असा असा ब्रिज बांधूया साहेब आपण, जो बारामतीला डायरेक्ट जॉईंट होईल. म्हणजे कसं तुम्हाला इकडनं जाता येताना केस पिस उठली. हे चिन्या बोल त्याला काहीतरी बोल.
अरे हा चिनू काय बोलतो कसं?
हा.
हे पत्ते आणाय सांग ना. काय ते जाऊ दे, पण पत्ते आणाय सांग ना. पत्ते पत्ते आणाय सांग पत्ते. ही पण आपलीच रूम आहे ना. ओ my God, Jignesh AC BC लावून आई जवली कुछ करा नाही भाई.
हाही आपल्या पिकनिकला आलाय.
ए ए हा ही आणि शी एका नाही, तो आलाय शी करून.
हवा आला.
हाही आपल्या पिकनिकला आलाय.
हा पोट खाली करून आलाय म्हणजे सगळं भरायला पोटामध्ये.
आता हा हलका होऊन आलाय
हा, आता यांनी पोट का खाली केलंय, आता हा सगळं वडणार आहे.
आणि आता जे पोरे होणार आहेत ना ते नाश्त्यासाठी आहेत, पोरी बघण्याचे नाही आहेत, हे लक्षात ठेव. आता खाशील डबल टिबल.
घे घसके घे.
लेट लेट आलो लेट आलो.
बघ हो खायला लपडे.
तंबलचा तंबलचा चमचा कोण घेईल आहे?
तुला देऊ, तुला काय घेतले?
मी नाही घेतले.
काय संपले आता.
आपण बाहेर जाऊ थांब.
मी तुला बीच
हे संपले.
तर टोटल आम्ही अठ्ठावीस जण आलेलो आहोत पिकनिकला आणि अठ्ठावीस जणांचे पैसेसुद्धा आलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा पार्ट वन? तर भेटूया पार्ट टूमध्ये. क्योंकि
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.